नमस्कार. गर्जना संघटना, प्रकाश बेलवाडे. आम्ही खरं म्हणजे गेले काही दिवस म्हणतोय त्याप्रमाणे जिल्ह्यातील मियाच्या मेहरबानी जेवढे भ्रष्टाचार होत आहेत त्या सगळ्या भ्रष्टाचारावर हल्लाबोल आम्ही गर्जना संघटनेच्या पद्धतीने आणि मार्फत सुरू केलेला आहे. यामध्ये जनतेचा सुद्धा सहभाग आता सुरू झालेला आहे. आता काही दिवसांपूर्वी गडहिंग्लजमधल्या नांगनूर गावामध्ये तिथली एक आधीची श्रीराम सेवा सोसायटी असताना, बघा श्रीरामाचा सुद्धा आम्हाला आशीर्वाद आहे, सोसायटी असताना सुद्धा मातोश्री सेवा सोसायटी नावाने खोटी कागदपत्र तयार करून 40 बोगस दाखले तयार करून तिथल्या तलाट्याने 40 जणांचं तिथे राहण्याचा दाखला दिला, तिथे त्यांची शेती आहे असा दाखला दिला, असा दाखला देऊन एक नवीन सेवा सोसायटी रजिस्टर केलेली होती. त्याचं भांडण, त्याचा वाद, त्याचा लढा आज न्यायालयापर्यंत पोचला होता. न्यायालयाने सुद्धा आज त्या मातोश्री सेवा संस्थेचं नोंदणी रद्द करून एक प्रकारे ह्या आमच्या युद्धामध्ये विजयाचा एक शिक्का मोर्तब केलेला आहे. आम्ही सारखं सारखं म्हणतोय, जे जे शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत मियाच्या नादी लागून जर काय गडबड करत असतील, जनतेची हेळसांड करणार असतील, फसवणूक करणार असतील, तर हा कायदा, हे राज्य आणि इथल्या आमची गर्जना संघटनेचे कार्यकर्ते आणि गर्जना संघटनेचा विचार हे त्याला थारा देणार नाही, हे लक्षात ठेवावं. त्या तलाट्यावर जर गडहिंग्लज तहसीलदारांनी कारवाई नाही केली तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करायला त्यांना भाग पाडू. खोटे तलाट्यावर फौजदारी कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी 40 जणांचे खोटे दाखले दिलेले आहेत आणि अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी खोटे कामधंदे करणार असतील, KDC bank असू द्या, तहसीलदार कार्यालय असू द्या, कोणी असू द्या, गर्जना त्यांना सोडणार नाही. जय हिंद.